दिलीप भाऊ ठाकूर यांचा एकसष्टावा वाढदिवस आज मोठ्या थाटामाटात त्यांच्या नातेवाईक परिवारातून साजरा करण्यात आला. तसेच नांदेडकरांच्या वतीनेही त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांद्वारे वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. नांदेडमधील या कार्यक्रमास सर्व राजकीय, सामाजिक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. दिलीप ठाकूर यांच्या एकसष्टावा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला आहे. या प्रित्यर्थ कुसुम सभागृहामध्ये हा यशस्वी कार्यक्रम करण्यात आला. वाढदिवसानिमित्त अनेक नांदेड शहरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. या कार्यक्रमास डॉक्टर खासदार अजित गोपछडे, डॉक्टर संतुकराव हंबर्डे या मान्यवरांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. नांदेडमध्ये त्यांच्या सामाजिक उपक्रमांचे अनेक कार्यक्रम चालतात. त्यामध्ये भाऊचा डब्बा तसेच तीनशे पासष्ट दिवस रुग्णालयामध्ये भाऊचा डब्बा हा उपक्रम मोठ्या प्रमाणात राबवण्यात येतो. तसेच गरीब लोकांना ब्लॅ ब्लँकेटचे वापर वाटपही करण्यात येते. आज त्यांची ब्लँकेटची तुलाही करण्यात आलेली आहे. ब्लँकेट हे गोरगरिबांना, फुटपाथवर झोपणाऱ्या गरीब लोकांना त्यांच्या वतीने व नागरिकांच्या वतीने वाटप करण्यात येते. हा त्यांचा उपक्रम गेल्या अनेक वर्षापासून नांदेड शहरामध्ये अविरतपणे चालू आहे. Maharashtra Nowसाठी मी साहेबराव गजभारे.